पिल्यानं जमना ऍपलचा ज्यूस मिलान होतो ना बिचाराचा एक गिलास लॉस. पिया पटपट.
सगळं बघ ना त्याचा डोळा.
हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार.
काय
धरा की. हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. Sangeeta Gorekar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी कोणी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आणि मी जात आहे आता फिरायला. फिरायला म्हणजे फिरायलाच नाही, म्हणजे काही काम आहे. माझ्या आईचे आणि माझ्या मावशीचे लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत, त्याच्यासाठी चालले आम्ही पैसे उचलायला. माझे तर येत नाहीत, माझं तर आधार कार्ड इकडचंच आहे. काही कारणामुळं महाराष्ट्राचंच होतं, पण काही कारणामुळं माझं आधार कार्ड मी इकडचं चेंज करून घेतलं आहे. त्याच्यासाठी मला काही पैसे वगैरे येत नाही आहेत. ऑटो आला, ऑटो आला. तर आता आता आम्ही चालले सिद्धिपेठला आणि ह्यांना काही काम पण आहे दोघीला आणि माझ्या गोल्या पिलीला पण आज सुट्टी आहे बघा. तर ऑटो आलेला आहे बघा, ऑटो आलेला आहे. आता आम्ही ऑटोमध्ये बसून जाणार आहोत बघा. बस स्टॉप सिद्धिपेठ.
वरे बस, वरे बस.
अरे देवा देवा, बसा बसा. तर आम्ही बसले ऑटोमध्ये बघा. माझी आई, मावशी, गोलू, पिल्लू बघा असे बसले आम्ही. आता चालल्या सिद्धिपेठला, आता चालल्या सिद्धिपेठला. आणि ऑटो आता आम्ही घरापासून इथपर्यंत कमीत कमी 15-20 मिनिटं झाले चालतच येऊ लागले. ऑटो आतापर्यंत भेटला होता, आता ऑटो भेटला आणि आम्हाला जायचं आहे सिद्धिपेठला. आणि आता काय काय करणार, काय काय घेणार, कुठं कुठं जाणार सगळं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर लाईव्हमध्ये बघत राहा. आणि बघा गोलू कसा बोलत आहे. गोलू बोल की. खालास खाना शेत खाना खाना आता खाना होणार आहे. गोलू, आज शाळा तुझी नाही गेला, छान वाटायचं तुला? <laughs> छान वाटायला, छान वाटायला.
काय
तर बघा गोलूला पिल्लूला आज काय आहे माहिती नाहीये, कॅलेंडर वगैरे नाहीये महाराष्ट्राचं, त्याच्यासाठी काहीच माहीत होत नाही. म्हणजे आज काय सणवार आहे, कशामुळे सुट्टी आहे, सगळं माहीत होते आपल्या महाराष्ट्राकडे असल्यावर. आणि इकडं कॅलेंडर नाहीये, त्याच्यासाठी माहीतच होत नाही. काय कोणता तरी स्पेशल दिवस आहे, काहीतरी आहे मला असं वाटत आहे. तर बघा आम्ही चालले, माझी आई, मावशी, मी, गोलू आणि त्यांनी पण आहे तिकडे समोर बसलेले आहेत. तर आम्ही जाता कुठं कुठं जाते, काय काय फिरते. आणि बघा कसं गोंधळ करत आहेत गोलू, गोलू पिल्लू आणि कसे खेळत आहेत बघा तिकडं, कसे खेळत आहेत बघा.
ए, तसं भांडण करून घेऊ नका मग. आणच ना दुसरी बार, सुट्टीच कर नाही. इथं लय डेंजर आहे बापू रोड. थांबा थांबा म्हणाला. अरे बा, पुढून या असं काय, लय डेंजर आहे माय रोड ये.
पुढचं सोड, भागून हाणल.
हा? तर हे रोड तर खूप भयानक आहे बाबा. तिथं काय पोलीस वाले नाहीत, काय नाही तिथं. मस्त म्हणजे चार रोड आहेत. तर मला तर इकडून जायला यायला खूप भीती वाटते, म्हणजे लई लई भीती वाटते मला तर इकडून जायला यायला खूप. म्हणजे <laughs> मागं ऍक्सिडेंट झाला तेव्हापासून मला इकडून यायला भीतीच वाटते. आणि आता चाललो आम्ही, काही दूर आहे आता सिद्धिपेठ. आता जात आहोत. तर बघा, लाईव्ह मध्ये बघत राहा, कुठं कुठं जाते, काय काय करते दाखवते मी. आणि गोलू कसा मजा करत आहे बघा मागं. पिल्लू बघा माझी शांत बसलेली आहे. गोलू तर कसा पटपट करत आहे बघा. आणि दाखवते नंतर काय. पिल्यानं जम ना, ऍपलच्या ज्यूस मिलान होतं ना जम. बिचाराचा एक गिलास लॉस.
दोन
पिया पटपट पिया.
हा काय
सगळं बघ ना त्याचा डोळा. छे.
मला कोणतं मला ये साईज.
अ दीदी, इथला पाहिजे बता.
अम्मा, तुला ब्लॅक ले दा अम्मा, ब्लॅक कलर.
చూడు, అన్ని గట్ల కుప్పలు గట్ల పడేస్తాను
ब्लॅक कलर చూపిస్తే అయిపోతుంది.
ते बाहेर ठेवून हो बघू.
घेतलंय म्हणा होतं ग.
గట్ల మంచి కలర్లు కనబడంగా అన్ని కుప్పలు పడేస్తారు.
हो का? आडवं कर ग, आडवं केल्या ना, आडवं आडवं असं आडवं. दुसरं घे, दुसरं दुसरं घे भरून दुसरं. तर बघा, आम्ही घ्यायला ब्लाऊज आता रेडीमेड. मला येते की ब्लाऊज बघू येते काय येते. आई फिटी आला एकदम भारी. ओ घेऊ किती टोचते की मात्र.
सास तर नाही.
हा हा
साठ नाही बीच.
सिंपल राहते मला. येड्या आई, दुसरा कलर घ्यायचा.
आई आई, दुसरं
मला कळणार नाही.
मला असलं 170 होय.
कलर घ्यायचं.
राजा, तुला येते ते.
होय सर.
हे बरोबर येते मला.
चमकीत
आई तिचं तिनं हे करायली बोला.
मामा मामा मामा.
हिला कसं
साईज फीस काय दाखवणार तुला की?
कसं दाखिनाचं ये ना का तुला साईज घे, साईज येते तुला, घे बराबर येते.
मला इसल्या.
तर मला
आई एकच घेऊन दे.
हिंग असलं सोनीला घेतलं बरं मी हिरवं.
कसलं?
हे हिंग हे.
तुला आहे भारी.
मला किती घेऊ?
आई लय सुपर कपडे आहे ते. ठीक आहे तुझं. तोंडच दाखव माय आमची आता.
बस.
कुठे ते माणूस शिकायच नाही शिवाय.
एकच घेऊन दे कोणते.
दोघांमध्ये एक पाहिजे ते.
हा घेता.
आणि बघा गोलू पिल्लू काय दाखवत आहेत तुम्हाला बघा, शॉप फिरून दाखवत आहेत ते बघा. आता चालली माझी पिल्लू तिकडं, कपडे दाखवते तुम्हाला. गोलू आणि पिल्लू चाललेत बघा आणि दाखवतील तुम्हाला कपड्याची शॉप बघा. चालली माझी पिल्लू हळूहळू हळूहळू जात आहे आणि दाखवते तुम्हाला काय घ्यायचं त्यांना ते बघा. आता हे बघा पर्स, काय घ्यायचं, काय काय कुठं काय काय आहे सगळं दाखवते. तर बघा थोडी ब्लॉगिंग पण करणार आता माझी पिल्लू बघा.
Hi guys, pink pink. Hi guys, तर आम्ही शॉपिंग मॉल मध्ये आलाय. बघा किती सारे कपडे हात इकडं आणि पिंक पिल आहे. माझा गोलू घेतला.
तर बघा आल्या आम्ही सिद्धिपेठला आणि घेतल्या थोडी शॉपिंग केल्या. बघा खूप डोकं दुखत आहे फिरू फिरून. आता 3 वाजता आल्या होत्या, आता वाजले संध्याकाळचे 5:30.
हाय.
बघा सिद्धिपेठचं मार्केटच आहे, सुभाष रोड आहे हे बघा. तर किती मस्त मस्त बघा, किती मस्त लाईटिंग वगैरे लागल्यात. आणि संध्याकाळचे 5:30च्या वाजून जास्त टाईम झाला. आम्ही ब्लाऊज घेतल्या, खायला घेतल्या, थोडं गोलू पिल्लूसाठी आईस्क्रीम घेतल्या, आईस्क्रीम खाल्लेले. तर आता चालल्या घरी.
मी कधी खाणार?
हां तू आईस्क्रीम खाणार? सॉरी सॉरी पिल्ली आईस्क्रीम खाली नाही आमची, खायचीच आहे आमच्या पिल्लीला आईस्क्रीम. आणि बघा आई तिची सुपर याचं मार्केट आटल. तर आता चालले आता घरी. म्हणजे ब्लाऊज घेतले मी रेडीमेड 2 ब्लाऊज घेऊन, रेडीमेड 2 ब्लाऊज घेतले आणि आई पण घेतली माझी 2 ब्लाऊज आणि मावशी पण घेतली माझी एक ब्लाऊज घेतली आणि एक डॉल घेतल्या. आम्ही घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आईस्क्रीम पाहिजे आहे गोलू पिल्लूला माझ्या. आता आईस्क्रीम कुठं आहे हो इथं?
हिंग बाय, हिला आईस्क्रीम घेऊन दे जा, सोनी.
कुठं आहे आईस्क्रीम?
नाही ते याच
गोलूला मला घेऊन दे.
आईस्क्रीम आण.
चला आईस्क्रीम घेऊ.
आम्हा पैसे नाहीत रे सरकार तिकडं. पैसे पकड. कोणती घेते? कोणती घे. हा. माय.